विशेष आत्मा आहे, भाग्यवान आत्मा आहे. प्रत्येकांच्यावर बाबाची विशेष नजर आहे, छत्रछाया आहेच आहे. परंतु तरी देखील बहिणजींच्या आग्रहाखातर आपण सगळे निमित्त आहोत ईश्वरीय सेवा पुढे नेण्यासाठी. तर सुरुवातीला जेव्हा आम्ही ज्ञानमार्गामध्ये नव्हतो तर पुण्याला वगैरे जात होतो लौकिक बहिणीकडे. तर त्यावेळी काय व्हायचं, खंबाटकी घाट यायचा, कात्रजचा घाट यायचा आणि त्या घाटातनं मी खिडकीच्या कडेलाच बसायचो आणि बघायचो खाली. आणि बघितल्यानंतर ते असे खोल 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 अशी दरी दिसायची आणि तिथे एक मला प्रत्येक वेळी घर दिसायचं. आणि त्या घराकडे बघितल्यानंतर माझे संकल्प चालायचे की आपण काय करायचं, त्या घरामध्ये खाली जायचं, एकांतामध्ये एक तांदळाचं पोतं न्यायचं आणि हे पिठलं करतात त्याचे पीठ हे न्यायचं, बेसन न्यायचं आणि आपण त्या खोलीमध्ये राहून तपस्या करायची. काय तपस्या म्हणजे काय माहीत नव्हतं, काय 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 संकल्प चालत माहीत नव्हते. परंतु असे संकल्प चालायचे की अरण्यामध्ये गेलं, पिकनिकला गेलं, आंबोलीला गेलं, महाबळेश्वरला गेलं, तर तिथल्या अशा अरण्याकडे बघितल्यावर वाटायचं की आपल्याला ह्या अरण्यामध्ये गेलं पाहिजे, एकांतामध्ये बसलं पाहिजे, खूप तपस्या करायची, याच्यातून आपण बाहेर यायचं ना, असं खूप खूप संकल्प यायचे. आणि थोड्या काळानं काय झालं, हे ज्ञान मिळालं. आणि ज्ञान मिळाल्यानंतर मग खऱ्या तपस्याचा अर्थ कळाला आणि त्याच्यानंतर मग एक ती महापर्वणीच झाली. मग वेगवेगळ्या दृष्टीनं आम्ही योगाभ्यासामध्ये स्वतःला बिझी केलं. मग ग्रामविकासच्या कॉन्टॅक्टमध्ये आलो. तर त्याच्यामध्ये आल्यानंतर मग शेतामध्ये जायचं, ऊसाच्या मध्ये जाऊन बसायचं, एकांतामध्ये बसायचं, तासन तास बसायचं, बाहेर यायचं नाही, शेतीला योगदान करायचं. खूप सुंदर योगाचे व्हायब्रेशन्स. त्याच्यानंतर उन्हाळ्याचे दिवस असतील त्यावेळी आंब्याच्या बागेमध्ये जायचं. खास योगासाठी मी केळीची बाग केली. एका ठिकाणी गेलो, केळीच्या बागेमध्ये बघितलं, खूप सुंदर व्हायब्रेशन्स वाटले. म्हटलं आपण केळीची बाग करायची आणि केळीच्या बागेमध्ये जाऊन मी तासन तास तिथं काय करायचो, असं शांतमध्ये बसायचो. खूप सुंदर परमधामची बीजरूप अवस्था की ज्याला बाबा म्हणतात ज्वालामुखी अवस्था, ती मी तिथं प्राप्त करण्याचा प्रयत्न करायचो. आणि एका सेकंदामध्ये मन काय व्हायचं, परमधाममध्ये बीजरूप अवस्थेमध्ये स्थित व्हायचं. पण सुरुवातीला हे ज्ञान मला म्हणजे आमच्या बहिणीकडून मिळालं. सुरुवातीला मानत नव्हतो, परंतु ड्रामा असा बनला, बहिणीने सेंटरवर पाठवलं झेंडा आणण्यासाठी आणि मग कसं तर करून मग झेंडा धावत जाऊन घेऊन आलो. परंतु त्याचे पैसे द्यायचे विसरलो, कारण पैसे द्यायचे असतात ते माहीत नव्हतं. आणि ताबडतोब ह्या बहिणी काय तर जादू करतील म्हणून लगेच काय केलं, तसंच टर्न मारून आम्ही खाली आलो. परंतु नंतर काय झालं की मग खूप बहीण सांगायची, मग वाटायला एकदा जाऊया, ऐकूया. मग तिथं गेल्यानंतर बहिणजींना भेटलो, खूप मोठी इच्छा होती. मग बहिणजींना सांगितलं, बहिणजी इथं आल्यानंतर लग्न करायचं नाही म्हणतात, खरं आहे काय?
भजी म्हटलं नाही, तुम्ही लग्न करू शकताय. मग 3 वेळा भजींच्या मी वधवून घेतलं, तुम्ही सांगा लग्न केलं तर चालतंय, आणि मग कोर्स करा म्हटलं, काय सांगायचं ते सांगा म्हटलं. मग एक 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 लेसन ऐकत गेल्यानंतर कळलं की हे ज्ञान किती सत्य आहे, किती गुह्य आहे. आणि मग मेडिटेशन म्हणजे काय, तपस्या म्हणजे काय, त्याचा अर्थ कळला. आणि मग तिथंच ठरवलं की आता जे आपलं लाईफ आहे ते इथंच घडवायचं, इथंच बनवायचं. आणि त्याच्यानंतर पहिल्यांदा माउंट आबूला चान्स मिळाला मधुबनला बाबाला भेटण्याचा. आणि तिथं गेल्यानंतर तिथलं सगळं वातावरण बघितलं, बाबाची जवळ दृष्टी घेतली. ते बघितल्यानंतर मग काय बाबाने पॉवरफुल काय करून टाकलं, एकदम पॉवरफुल पक्का बच्चा बनवून टाकलं. थोड्या दिवसांनी काय झालं, सुरुवातीला इचलकरंजीमध्ये जागा घेण्याची वेळ होती, सेंटर बांधायचं होतं आणि मोठ्या बहिणजी आल्या होत्या, सगळ्या क्लासवाल्यांना समोर बसवलेलं होतं. आणि बहिणजीने प्रत्येकांना चिठ्ठ्या वाटल्या आणि बहिणजीने सांगितलं की आपल्या बाबाचं घर घ्यायचं आहे आणि सेंटर बांधायचं आहे, तुम्हाला किती सेवा करायची आहे प्रत्येकानं मला लिहून द्यायचं, असं बहिणजीने सांगितलं. मग त्यावेळी मी गव्हर्नमेंटमध्ये सर्व्हिसला होतो ट्रेनिंग इंजिनियर म्हणून, आणि मला पगार होता 1250 रुपये ट्रेनिंग पिरियडमध्ये, 1997ची गोष्ट आहे. आणि मग त्याच्यानंतर मग मी चिठ्ठी माझ्याकडे पण आली, मी नवीन होतो त्यावेळी नुकताच. मग मी म्हटलं बाबांना, कारण बहिणजीने हा आवर्जून अनुभव सांगायला सांगितला. ॲक्च्युली असं काय आता प्रत्येकाचे अनुभव असतातच, पण अनेकांना प्रेरणा मिळावी हा उद्देश आहे बहिणजींचा. तर माझ्याकडे पण चिठ्ठी आली आणि मी लिहून दिलं बहिणजींना, दर दर आता हे सगळं द्यायचं म्हटलं, घरात पैसे द्यायला लागत नव्हते आणि घरातच पैसे आम्ही घेऊन काय करायचो, पिक्चर बघायचं, हॉटेलमध्ये नाश्ता करायचे, असे आम्ही करायचो. त्यामुळे घरात पैसे द्यावेच लागत होते असं काही नव्हतं. आणि मग काय केलं, आता मी म्हटलं 1250 रुपये पगार आहे, आता 1250 द्यायचं तर कसे? मग मी म्हटलं दर 2 महिन्यानं अडीच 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 सगळं बाबाला द्यायचा संकल्प केला. परंतु चिठ्ठीवर लिहिताना असा संकल्प आला की बाबा मला अजून लई करायचं आहे, खरं माझा पगारच काय झाला, कमी पडला, कमी आहे, आणि त्याच्यावर मी माझे पैसे देणार, मी घरातले मागून देणार नाही, माझ्या घामाचे पैसे देणार, असा संकल्प आला. मग बाबा म्हटले काय काळजी करू नकोस, मी आहे, असा संकल्प म्हणजे माझं मी मनातल्या मनात म्हटलं की बाबा म्हणतात की नाही काय काळजी करू नकोस, मी आहे. आणि त्याच्यानंतर काय झालं, 1 वर्षाचा पिरियड झाला, मी कंटिन्यू झालो नाही, प्रायव्हेटमध्ये जॉब लागला. आणि प्रायव्हेटमध्ये जॉब लागल्यानंतर साहेबांचा माझ्यावर एवढा विश्वास बसला आणि साहेबांनी मला एक नवीन शॉप सुरू, मी मेकॅनिकल इंजिनियर आहे आणि त्याच्यामुळे साहेबांनी मला एक काय करून दिलं, एक नवीन शॉप काढून दिलं. त्यावेळी पल्सर गाडी नवीन आली होती आणि त्या पल्सर गाडीचा जॉब आमच्याकडे आला होता. आणि बिझनेस एवढा वाढला, एवढा वाढला, एवढा वाढला की जसं म्हणतात की उपरवाला देत आहे तो छप्पर फाड फाड के देत आहे, त्याचा अनुभव मी घेतला. बाबा म्हटले तुला सेवा करायची आहे ना, कर काय सेवा करायची ते. त्याच्यानंतर गव्हर्नमेंटमध्ये असताना 1 तारखेला पगार व्हायचा, बाय हँड कॅश दिली जात होती. आमची जे